आजचा चौथा दिवस आहे भाऊ.
हे हे तुमच्या माहितीसाठी सांगतो, गोसेखुर्द हातामध्ये आहे. मागण्यांच्या संदर्भामध्ये मान्य राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पत्र देऊन तात्काळ मिटिंग लावून गोसेखुर्दच्या समस्या कशा सोडवता येईल या दृष्टिकोनातून सरकारच्या आधारावरती आपल्या सरकारचा फायदा जनमानसाच्या कल्याणाकरता, गोसेखुर्द प्रकल्पाच्या कल्याणाकरता कसा करता येईल हा प्रयत्न, जरी मी आमदार नसलो तरी गोसेखुर्दच्या अडचणी मला माहीत असल्यामुळं त्यांच्या समस्या सोडवता कशा येईल याकरता मी या विधिमंडळामध्ये प्रवेश केलेला आता आलेलो आहे. त्याच आमच्या देवेंद्र भाऊ सोबत बसून त्या प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न करतोय. हे दायित्व ज्या लोकप्रतिनिधींना जनतेने दिलं असेल त्या लोकप्रतिनिधी संसदीय आयुधाच्या आधारावरती सभागृहाचा मेंबर म्हणून प्रश्न उपस्थित करणं त्या लोकप्रतिनिधीचं आद्य कर्तव्य आहे. ते ते त्यांनी केलं पाहिजे. ते कर ते करत नसतील तर ते त्यांना त्याचा माहीत नसेल, ते का नसेल तर त्यांनी अभ्यास करावा आणि प्रश्न मांडावेत.
भाऊ, ते प्रश्न ते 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 प्रश्न मांडत नाही म्हणजे अं, भाजपने गेल्या अं, आपल्या याच्यात इतके कामं करून ठेवले आहे का किंवा त्यांना एकही प्रश्न उरलेला नाही?
प्रश्न आम्ही मागच्या कालखंडामध्ये बऱ्याच प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम खऱ्या अर्थाने केलेलं आहे. नाही केलं अशातला प्रकार विषय नाही आहे, पण असे अजून बर- बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत ना, त्याला आपल्याला मा- मांडता येतात संसदीय आयुधाच्या आधारावरती. कुही तालुक्यामध्ये प्रचंड प्रश्न आहे. आता तर एक फार मोठा प्रकल्प, सिंचनाचा प्रकल्प, त्याचा तो विषय मी हातात घेतलेला आहे. मला या टेनोर मध्ये तो प्रकल्प पूर्णच करायचा आहे. मी सभागृहाच्या बाहेर जरी असलो परंतु एक अभ्यासक कार्यकर्ता म्हणून कुही तालुक्यामध्ये सिंचनाचा प्रकल्प पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, लोकांच्या शेतामध्ये पाणी पाठवल्याशिवाय राहणार नाही, हा माझा अट्टहास आहे.